शाकंभरी नवरात्र निमित्त जाणून घेऊया स्वामींचे अन्नपूर्णा मातेचे स्वरूप. 7 जानेवारी रोजी शाकंभरी नवरात्र सुरू झाली असून 13 जानेवारी रोजी शाकंभरी तथा पौष पौर्णिमेला या नवरात्राची सांगता होणार आहे. या कालावधीमध्ये भरपूर भाज्या, फळं, फुलं देणाऱ्या देवीची उपासना तर आपण करणारच आहोत, शिवाय देवीच्या विविध रूपाचीही पूजा सेवा करणार आहोत. त्यातलंच एक रूप म्हणजे अन्नपूर्णा देवी. अन्नपूर्णा देवी आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्याला अन्नधान्य, भाजी पाला याची उणीव कधीच भासणार नाही. त्यातही जेव्हा आपण अन्नपूर्णा स्वरूपात स्वामींची उपासना करू तेव्हा तर कोणतीही गोष्ट अशक्य राहणार नाही, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी, हे स्वामींनी दिलेले ब्रीद आहे. चला तर जाणून घेऊयात की स्वामी समर्थांनी शनिरूप का धारण केले होते, त्यामागची कथा काय आहे व या दिवशी आपल्याला कोणते सेवा करायची आहे, शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे ज्यामुळे आपल्या जीवनातील अडीअडचणी ह्या दूर होतील. चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. शाकंभरी पौर्णिमा गुरुपुष्पयोग व माघ स्नानारंभ असा संयोग घडत असून या दिवशी कशी पूजा करावी व कोणत्या उपायांनी महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू व श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेचे पूजन सेवेचा शुभकाळ म्हटला जातो. या कालावधीमध्ये काय करावे आणि श्री माता भगवती व माता लक्ष्मीच्या कृपेने अनुभव कसा घ्यावा याबद्दलची माहिती जाणून घेऊया. अन्नपूर्णा ही पार्वती माताचं रूप आहे. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले आणि ते साक्षात अन्नपूर्णेचे स्वरूप झाले. कोनाळी गावाच्या रानातून जाताना स्वामीबरोबर श्रीपाद भट्टासह सुमारे 100 सेवेकरी होते. त्या सर्वांनी चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे पुढे गेल्यावर स्वामी एका शेतात बसले होते. तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांनी फलाहार दिला, पाणी दिले, पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा. इतरांना वाटले तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भट्टांना मात्र समर्थावर पूर्ण विश्वास होता, श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तिथे गेले तेव्हा तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आला आहे, यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भट्टांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट्ट व अन्य भक्त स्वामीकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागून दर्शनाला येते. श्रीपाद भट्टांनी सर्व सेवकरास जेवण वाढून देण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. ती वृद्धी स्त्री नंतर कोणाच्याही नजरेस पडली नाही. यावरून श्रीपाद भट्टांना खात्री पटली की ती वृद्ध स्त्री अन्य कोणी नसून स्वामीचं अन्नपूर्णेचं रूपात आलेले होते. आणि अशा प्रकारे स्वामी समर्थांनी सर्व भक्तांना अन्नपूर्ण करवी भोजन घातले होते. म्हणून स्वामी समर्थ महाराजांना अन्नपूर्णेच्या स्वरूपातही पूजले जाते. यासाठी स्वामींच्या चरणी अनन्य भावनेने शरण जावे, जेणेकरून स्वामी समर्थ अडचणीच्या काळात विविध रूपातून तुमच्या भेटीला येतील आणि तुमच्या दुःखाचे निवारण करतील हे नक्की. म्हणून घरामध्ये रोज नित्यसेवा करावी, 3 अध्याय रोज पठण करावे, श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जप करावा, तारक मंत्र म्हणावा. यामुळे वास्तुदोष त्याचबरोबर आपल्यावर श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात प्रसन्न होत असतात आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
देवीची ओटी भरताना सहावारी
साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हेच आहे की देवीच्या नवरूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. देवीला अर्पण करावयाची साडी रेशमी असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशीम वस्त्रात शोषून घेतल्या जाऊ शकतात. त्यावर खण व ओटीचे साहित्य नक्की ठेवावे. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेला ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असे सांगून आपल्याला मिळणाऱ्या सौभाग्यप्राप्ती देवीचे आभार मानावेत आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबावर राहावी अशी प्रार्थना नक्की करावी. म्हणून एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला माता आपली कुलदेवी आहे तर तिला नैवेद्य जो आहे हा नैवेद्य पुरण्याचा आपल्याला ठेवायचा आहे. त्याचबरोबर 11 किंवा 7 कणकेचे दिवे लावायचे आहे. हा पूर्णतः नैवेद्य घरी घेऊन आपल्याला यायचा आहे आणि त्यानंतर सर्व घरातील सदस्यांना हा नैवेद्य जो आहे हा एक प्रसाद म्हणून द्यायचा आहे. या दिवशी आवर्जून ओटी भरायची आहे. पौर्णिमेला काय करायचं आहे, घरच्या घरी मंगळवारच्या दिवशी भोगी आल्याने या दिवशी भोगीला सुद्धा आपल्याला आपल्या जीवनातील व आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तीचे आहे, सदस्याचे आहे हे भोग कमी करण्यासाठी ही सेवा आवर्जून रोज पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. शुभ पुण्यकाल प्रदोषकाळी संध्याकाळी श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी करायची आहे. देवघरात शास्त्रसूक्त पूजन करून आपल्याला श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडायची आहे. श्रीयंत्र, कुबेरयंत्र व रुद्रयंत्र पूजन करायचे आहे. श्री सत्यनारायण देवाची पोथीप्रमाणे स्वतः घरीच सत्यनारायण पूजा करायची आहे. शिऱ्याचा प्रसाद करायचा आहे. किमान 16 वेळेस श्रीसूक्त पठण करायचे आहे. त्यानंतर बेलाच्या झाडाखाली बसून उत्तर दिशेला तोंड करून पठण करता आले तर अतिशय पुण्यदायी म्हटले जाते.
श्रीयंत्र व कुंकुमार्चन, श्री ललिता सहस्त्रनाम पठन व श्रीसूक्त पठन करत श्रीयंत्रावर आपल्याला पोटाने कुंकू अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर अर्चन करू शकता, ज्यामुळे देवी शक्ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आपल्या कुटुंबावर आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तीवर आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून कुंकुमार्चन केले जाते. श्री कुबेर गायत्री मंत्र पठन करीत श्री कुबेर यंत्र पूजन विधिवत पूजन करून स्थापित केलेले कुबेर यंत्र असावे आणि श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ आपल्याला एक वेळा किंवा 3 वेळा करायचा आहे. गीतेचा 15वा अध्याय आपल्याला वाचन करायचा आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र याचं वाचन व एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र जप करावा. प्रदोष काळात सत्यनारायण देवाची पूजन करणे व इतर सेवा पौर्णिमेच्या दिवशी करणे खूप फलदायी म्हटले जाते. म्हणून पौर्णिमेची पूजा पुण्यकाळातच करावी, ज्यामुळे आशीर्वाद प्राप्त होतील. घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळोवेळी वेळेप्रमाणे दिलेल्या सर्व सेवेपैकी थोडी थोडी सेवा वाटून घ्यायची आहे. थोडी सेवा वाटून घेतली तरीही चालेल. सत्यनारायण पूजन करताना श्रीयंत्र व कुबेरयंत्र व रुद्रयंत्र चौरंगावर मांडायचे आहे. या सेवेने लक्ष्मी प्राप्ती, उत्तम आरोग्य व वास्तू सकारात्मकता निर्माण होते. वास्तुदोष खूप कमी होतो. शाकंभरी देवीचे पूजन विधी या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे, देवीची आराधना करावी आणि नंतर विधीपूर्वक देवीची पूजा करावी. तुमच्या घरामध्ये जर कुलदेवी असेल किंवा अन्नपूर्णा देवी असेल तर त्यांची विधिवत पूजा अर्चना अभिषेक करावा.
देवीला ताजे
फळं आणि भाताचा नैवेद्य आणि त्याचबरोबर गंगाजल शिंपडून घरामध्ये आपल्याला देवीच्या मंदिरामध्ये जाऊन हा प्रसाद अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये अर्पण हा प्रसाद करू शकता किंवा पुरणाचा स्वयंपाक करून हा प्रसाद तुम्ही घरामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन अर्पण करू शकता. त्याचबरोबर गरजू लोकांना दानधर्म करावा. तीळ दान करू शकता, तांदूळ दान करू शकता, गहू दान करू शकता. आणि या दिवशी आपल्याला शाकंभरी देवीची कथा देखील वाचायची आहे, ज्यामुळे आपल्याला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हटलं जाते की जेव्हा देवी आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद जेव्हा घरावर असतो, ज्यामुळे आपल्या जीवनातील आणि आपल्या कोणत्याही कार्यामध्ये सफलता मिळत.
म्हणून पौर्णिमेच्या दिवशी, दर पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देवाची पूजा करावी, माता लक्ष्मीची सेवा करावी, ज्यामुळे आपल्या कुटुंबावर सदैव लक्ष्मी देवीचा वास आणि सत्यनारायण देवाचा आपल्यावर नेहमी आशीर्वाद राहतो. त्यामुळे ही सेवा आवर्जून करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.